नाही, कारण या भारत देशामध्ये पतिव्रता स्त्री पती असताना प्रेम करते यात काय नवल आहे, पण पती गेल्यानंतर सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत त्या चेहऱ्यावर प्रेम करते, तिचं नाव पतिव्रता आहे आणि ती पतिव्रता माझ्या भारत देशात मिळते. नंबर एक पतिव्रता. नंबर दोन दया. दया भारत देशात मिळते. एक एक मिनिट बोलायचं आणि पुढे चालायचंय. दया भारत देशात मिळते. द्रौपदी मातेची पाचही मुलं झोपेमध्ये मारली अश्वत्थाम्यानं. महिला मंडळ, अश्वत्थाम्यानं पाच मुलं झोपेत मारली. रक्ताचा पाट वाहत होता आणि पहाटेच्या वेळेला भगवान श्रीकृष्ण द्रौपदीला घेऊन तिथपर्यंत आले. तुम्ही आम्ही थोडं जीवनात काही घडलं की देवाला दोष देतो, देवा तू आमचं वाटोळं केलं, तुला खूप पुजलं, पण तू वाईट दिवस दाखवले, आमचं सुरळीत नाही, समोरचा काहीच करत नाही तरी त्याचं सगळं सुरळीत आहे. बंद करा देवाला दोष देणं महाराज. ज्या द्रौपदी मातेचा भाऊ कृष्ण होता, जगाचा मालक होता, त्या द्रौपदी मातेला कर्म चुकलं नाही, नियतीनं क्रूर डाव टाकला. तिथं तुम्ही आम्ही कोणत्या झाडाची पत्ती आहे मायबाप, काही चालत नाही आपलं. द्रौपदी मातेनं मुलांना मुंडकेच नाही हो. अहो रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला आज समोर पाहिलं तर आपल्याला दोन दिवस झोप येत नाही. ज्या आईची पाच मुलांची मुंडकेच नाही, फक्त रक्त वाहत आहे, त्या आईला काय त्रास होत असेल महिला मंडळ. हा द्रौपदी माता भगवान श्रीकृष्णाकडे बोट करून म्हणते, हे देवा, अरे तू माझा भाऊ आहेस ना, तू माझा मानलेला भाऊ आहेस, तुला जास्त महत्व मी दिलं रे, काय चुकलं माझं? हरतालिकेचा उपवास कधी केला नाही का? का मी कधी कोणत्या पुरुषाका वाईट नजरेनं पाहिलं का? मी कधी कोणाला लुबाडलं का? मी गाईला खून केला? सांग माझ्याकडून काय पाप घडलं का जेणेकरून माझी पाचही मुलं झोपेत मारली गेली? देवानं मान खाली घातली महिला मंडळ. पण अर्जुनाला दुःख सहन झालं नाही. अर्जुन बोलतो, मी प्रतिज्ञा करतो सूर्य मावळाच्या आत त्या नराधमाला तुझ्या समोर हजर करतो. आणि तसंच घडलं. अश्वत्थाम्याला समोर हजर केलं आणि सांगितलं, द्रौपदी बोल, तुझ्या पाचही मुलांचा हत्यारा तुझ्या समोर उभा आहे, याला काय शिक्षा द्यायची ती तू शिक्षा दे. त्यावेळेला द्रौपदी माता काय बोलल्या, एवढं वाक्य जरी घरी घेऊन गेलात ना तरी जीवनामध्ये सुख आणि शांती नांदल्याशिवाय राहणार नाही. जे आपल्याला वाटतं ना यानं त्रास दिला, त्यानं त्रास दिला, त्यानं त्रास दिला, ऐका द्रौपदी माता म्हणते, आहो पोटचं लेकरू गेल्यानंतर किती दुःख होतं, हे दुःख मी अनुभवते. हा अश्वत्थामा एकुलता एक आहे आणि एकुलता एक लेकरू उतार वयात गेलं का ती माणसं, ती आईबाप जिवंत असून गेल्यासारखे असतात. अहो जे दुःख मी सहन करते ते दुःख दुसऱ्या कोणत्या आईनं सहन नाही केलं पाहिजे. या अश्वत्थाम्याला तुम्ही सोडून द्या. तिचं नाव द्रौपदी, तिचं नाव दया आहे महाराज.
ती दया माझ्या भारत देशात मिळते. आणि ती दया जर कोणी शिकवली असेल तर ती दया आमच्या साधूंनी शिकवली, ती दया ती शांती आमच्या संतांनी शिकवली. कारण संतांचं येणंच या जगा जगाच्या कल्याणाकरता आहे. आम्ही वया एवढ्याच करता येणं जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. महिला मंडळ सांगताय जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा सामान्य जीवाला, बाबा रे काही जास्त टेन्शन घेऊन जगू नको, लय दबावात जगणं सोडून दे. खूप दिले देवानं आपल्याला, आपण त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे की ज्यांना नीट हातही नाही पायही नाही. आपल्याला सगळे इंद्रिय व्यवस्थित दिले आहेत, मग कष्ट करण्याची धमक आपल्यामध्ये असली पाहिजे. टेन्शन नाही घ्यायचं बरं का, तुम्हाला सांगते महिला मंडळ. बस त्याच्याकडे एक पाऊल टाकला का तो दहा पाऊल आपल्याकडे टाकत असतो महाराज, पण पाऊल उचलण्याची गरज आहे. पाचही पांडव विचारतात प्रश्न, हे कृष्णा काय आहे कलियुगामध्ये? अरे बाकीच्या युगामध्ये तप होता, जप होता, तीर्थयात्रा होती, दान धर्म देत होती लोक. आता दान देणं सोपं आहे का? आ? मागच्या युगामध्ये दान दिलं जायचं, सुवर्ण दान. इथं आताच लाख रुपये चाललंय, आम्हालाच मिळाना तर लोकाला कधी द्यावं? आता बरं, हा जमीन दान द्यायचे, भूदान, जमन का दान, इथं गुंठाभर नाही, लोकाला काय द्यावं? गाई दान, आम्हालाच गाई बघायला मिळत नाही, शक्य नाही महाराज. आ आता तीर्थयात्रा पायी करायची, महिला मंडळ गाडीनं नाही, नाही आम्ही चार धाम करून आलो म्हणतात, ते ज्या ते चार धाम घे पायाने. इथे कीर्तनात बसलो तर चौऱ्याऐंशी आसनं होतात आमची, शांत आम्ही बसू शकत नाही. कसं शक्य आहे? शक्य नाही महाराज. जप जप शक्य आहे? जप शक्य आहे का? करता का पण? हे महत्वाचं आहे, ठीक आहे नाही? कधीतरी देवाच्या समोर बसून जप करता का? नाही नाही. जपाची माळ हातात घेतली का भाजी काय करावं, लवकर उशीर झालाय, येतील एवढ्यात, एक नाही एक पातळ एक सुकी, पापड लोणचं एवढं डोक्यात आहे महाराज आमच्या, याच्या पलीकडे काही डोक्यात नाही महिला मंडळ. पण सांगितलं, विचारलं ना संतांनी आपल्या पद्धतीने विचारलं कलियुगामध्ये काय. आणि कली या अक्षराचा अर्थ आहे का? कली म्हणजे भांडण, कली म्हणजे द्वेष, कली म्हणजे मत्सर, कली म्हणजे तिरस्कार, बर का. कली या अक्षराचा अर्थच असा आहे. मग पांडवांना प्रश्न पडतो कलियुगातल्या लोकांचं कसं होईल? जसं काही काहींना खूप आहे तरी पुढच्या पिढीचा प्रश्न पडतो, आहे का नाही? एक असं रडत होतं महाराज, लय दिलं देवानं पण रडत आहे. म्हणजे का रडतो, काय झालं, एवढं दिलंय देवानं? तो म्हणे काय नाही, माझ्या बारा पिढ्या बसून खाती, पण तेराव्या पिढीचं काय होईल? आ अरे बाबा, शंभरच्या पुढं जगलं तर ज्या रक्ताला जन्म दिला ते म्हणतं देवा आता घेऊन जायलाही त्रास होतोय. हे जीवनातलं अंतिम सत्य आहे. बाराव्या पिढीचा विचार करण्याची काय गरज आहे? काही गरज नाही महाराज. पण म्हटले नेमकं काय आहे कलियुगामध्ये, कशानं माणसाचा उद्धार होईल? त्याला भगवान श्रीकृष्ण पांडवांना सांगतात, पांडवांना तुम्ही वनात जा.